तुम्ही जो स्क्रीनवरती चेहरा पाहताय तो चेहरा संपूर्ण महाराष्ट्राला परिचयाचा आहे. परंतु याच चेहऱ्यावरती ज्या चेहऱ्याचं नाव आहे जितेंद्र भावे, या चेहऱ्याने महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला होता. हा चेहरा काय करत होता, हा जितेंद्र भावे काय करत होते? ते एक महाराष्ट्र निर्भय पार्टी नावाची एक पार्टी, पक्ष चालवत होते. त्या आणि पार्टी काय करत होती, तर ही जी भ्रष्ट अधिकारी आहेत महाराष्ट्रामधले त्यांना नागडं करण्याचं काम करत होती. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये जितेंद्र भावे यांच्या विरोधात खंडणीसारखा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रकरण काय होतं, तर प्रकरण असं होतं की जितेंद्र भावे यांच्या पार्टीशी संलग्न असणाऱ्या एका गरीब माणसाने अशोक लेलंड कंपनीची एक गाडी घेतलेली होती. या गाडीचा अपघात झालेला होता आणि ही गाडी त्या शोरूमला लावण्यात आलेली होती. शोरूमवाल्यांनी या गाडीचा इन्शुरन्स पास करण्यासाठी अनेक दिवस लागतील अशा प्रकारची उडवाउडीची उत्तरं दिली. एखादा माणूस ती गाडी खरेदी करतोय अशोक लेलंड कंपनीची आणि त्या गाडीचा हप्ता महिन्याच्या महिन्याला येत असतो. तो हप्ता भरण्यासाठी ती गाडी रस्त्यावरती चालणं गरजेचं असतं आणि जर ती गाडीच चालली नाही तर तो हप्ता कुठून भरणार असा प्रश्न निर्माण होतो. मग हा माणूस जितेंद्र भावेंकडे मदतीसाठी गेला. जितेंद्र भावेंकडे मदतीसाठी गेल्यानंतर जितेंद्र भावे आणि त्यांची टीम ही शोरूम मध्ये आली आणि शोरूमवाल्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यांच्या नेहमीप्रमाणे फेसबुक लाईव्ह करून प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि या सर्व जितेंद्र भावेंनी त्याला त्या शोरूम मध्ये आल्यामुळे गाडी जमा करून घेतली आणि त्यांच्याजवळ असणारी दुसरी गाडी या माणसाला वापरण्याकरता दिली, असं अशोक लेलंडच्या शोरूमच्या मालकाचं म्हणणं आहे. ज्या जितेंद्र भावेंवरती इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला ते जितेंद्र भावे कुठे होते, तर विपश्यना करायला गेलेले होते. मग इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी काही पर्सनल इंटेन्शननी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे का? कारण हा माणूस वारंवार प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये जाऊन, प्रत्येक म्हणण्यापेक्षा जे अधिकारी कायद्याला धरून काम करत नाहीत अशा अधिकाऱ्यांच्या समोर जाऊन फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून यांना नागडं करण्याचं काम करतो. याचा प्रचंड राग या अधिकारी वर्गाच्या मनामध्ये होता. जितेंद्र भावे हे तिथे नाहीत हे FIRच्या वर्णनावरूनही समजत आहे, तरी देखील जितेंद्र भावे यांना सहआरोपी केलं जातं किंवा त्या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं जातं. म्हणजे नक्की पोलिसांचं इंटेन्शन काय आहे नक्की हे पाहणं महत्वाचं आहे. जितेंद्र भावे यांच्यावरती जी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला तो खोटा गुन्हा नक्की काय आहे किंवा त्याच्यामधला थोडासा सारांश मी तुम्हाला वाचून दाखवतो. असं म्हणतात की महावीर व्हील्स, अशोक लेलंड, चेतनानगर, इंदिरानगर, नाशिक येथे आमचे ग्राहक दिगंबर पाटे यांचे अपघातग्रस्त वाहन क्रमांक MH 15 JC 5538 असे दुरुस्ती करण्याकरिता आमच्या ताब्यात लावले असताना वाहनातील स्पेअर पार्ट चेंज केलेले असल्याचे कारण सांगून दिगंबर पाटे व निर्भय महाराष्ट्र पार्टीचे राजेंद्र गायधनी व इतर 7 ते 8 पदाधिकारी यांनी बेकायदेशीररित्या जमाव जमवून आमच्या शोरूममध्ये विना अधिकार प्रवेश करून त्यांच्या ताब्यातील मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून सदरचे व्हिडिओ आमच्या शोरूमची बदनामी होईल व ग्राहकांचा अविश्वास निर्माण होईल या उद्देशाने व्हिडिओ चित्रीकरण करून सदरचे व्हिडिओ त्यांचे व जितेंद्र भावे फेसबुक पेजवर लाईव्ह केले व व्हिडिओ फेसबुक पेजवर लाईव्ह केल्यानंतर तुम्ही आम्हाला 2.5 लाख रुपये द्या तर ही तक्रार इथंच मिटू, नाहीतर आम्ही पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे काहीतरी तक्रारी घेऊन येऊ, तुमच्या शोरूमची बदनामी होईल या दृष्टीने आमच्या किंवा आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या फेसबुक पेजवरून लाईव्ह व्हिडिओ दाखवू असे बोलून आमच्याकडे खंडणीची मागणी करून धमकी दिली, म्हणून माझी त्यांच्या विरुद्ध तक्रार आहे. ही शोरूमने दिलेली तक्रार आहे. एक लक्षात घ्या, शोरूम ही पब्लिक प्लेसमध्ये बांधलेलं आहे, लोकांच्या सेवेसाठी बांधलेलं आहे. तिथं व्हिडिओ काढायला काय अडचण काय नक्की? तुम्हाला का असं वाटतं की आमच्या ग्राहकांना, या अशोक लेलंड कंपनीचं शोरूम आहे त्या शोरूमला का असं वाटतं की आमच्या ग्राहकांमध्ये आमच्या शोरूम विषयी अविश्वास निर्माण होईल? अविश्वास निर्माण होईल असं काम जर केलं नाही तुम्ही तर कोणाला तरी एखाद्या व्यक्तीला येऊन फेसबुक लाईव्ह करण्याची गरज का पडते? जर खरंच त्या व्यक्तीचं पार्ट जे आहेत गाडीचं ते चेंज जर झाले असतील तर त्याला न्याय मिळणं गरजेचं आहे. परंतु तुम्ही त्याला न्याय देण्यासाठी आलेल्या लोकांवरती खंडणीचा गुन्हा दाखल करता, म्हणजे हा नक्की कोणता न्याय आहे? आणि पोलीसही इंदिरानगरचे कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता हा गुन्हा दाखल करून घेतात, म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो, खरं तर निर्भय पार्टीचे जे महाराष्ट्र निर्भय पार्टीचे जे जितेंद्र भावे आहेत ते त्या ठिकाणी नव्हतेच, तरी देखील त्यांच्यावरती त्यांचं नाव या FIR मध्ये टाकण्यात आलेलं आहे. म्हणजे जे नाशिकचे सीपी आहेत, पोलीस कमिशनर आहेत, पोलीस आयुक्त आहेत कर्णिक साहेब, यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि सोनवणे नावाच्या मॅडम आहेत जे की जितेंद्र भावे यांनी त्यांचा CDR तपासण्यासाठी मागणी केली आहे फेसबुक लाईव्ह मधून, पण त्या सर्व गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजेत. नक्की यामध्ये प्रकरण काय आहे? जो माणूस तिथं उपलब्धच नाही, जो माणूस म्हणतोय मी त्या शहरातच नव्हतो, त्या माणसाचं नाव या प्रकरणामध्ये येऊच कसं शकतं, हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे प्रशासनाने या गुन्ह्याची जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात चौकशी केली पाहिजे अशी मागणी सामान्य जनतेतून होताना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र भावे प्रकरणामध्ये महाराष्ट्राचं गृह विभाग काय पावलं उचलतं हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.